महात्मा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात राहाता येथे संपन्न. भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येनं व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसाद शिवरकर, संस्थापक, Janata Darbar News, विजय मोगले, संतोष लोंढे, सचिन बनकर, राहुल निदाने, प्रकाश निदाने, विकास लोंढे, भारत निदाने, श्रेयस शिवरकर, रमेश जेजूरकर, किरण गाडेकर, नवनाथ मेहत्रे, रमेश मेहत्रे, निरंजन बनकर, साहिल भुजबळ, किशोर डोखे, माळी समाज मोठ्या संख्येनं इतर समाज बांधव उपस्थित होते. यावेळी भव्य दिव्य अशी मिरवणूक राहाता शहरातून काढण्यात आली होती. यावेळी सागर भैया बेग, आर पी I युवक जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे यांनी देखील यावेळेस थोर समाज सुधारक महात्मा फुले यांना अभिवादन केलंय. सर्वांना महात्मा फुले जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. प्रसादभाऊ शिवरकर यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
आज आपल्या राहता शहरामध्ये आमचे मित्र प्रसाद भाऊ शिवरकर यांनी ज्योतिबा फुले यांची जयंती दरवर्षाप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहाने साजरी करताय. त्याबद्दल आपल्या सर्व हिंदू बांधवांना मी ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तसाच उपक्रम त्यांनी असंही वर्ष वर्ष लावून चालू ठेवावा. आज जी संख्या इथे हिंदूंची जमलेली, त्या सर्व हिंदूंना मी पहिले तर शुभेच्छा देतो आणि आपल्या प्रसादजींना पण शुभेच्छा देतो का ज्यांनी अनेक वर्षापासून सो खर्चाने जो हा काय उपक्रम चालू केला आहे, तो सगळ्या समाजाने, फक्त एका जातीने नाही तर सर्व धर्म, हिंदू धर्माच्या लोकांनी हा सण साजरा केला पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो. आणि येत्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण जयंती आहे, त्या जयंतीनिमित्तही सर्व मी हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम. जय श्रीराम. बोला ना दोन शब्द बोला.